लग्नाची कथा भाग एकवीस. आकांक्षाने पण लवकर उठून आपलं आवरलं होतं. विहान मात्र अजून झोपला होता, कारण तो रात्रभर झोपलाच कुठं होता. आत्ता कुठे पहाटे त्याचा डोळा लागला होता. त्यानं आज आजची पूर्ण रात्र तर आकांक्षाची उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहतच घालवली होती. भाग वीसवरून आता पुढे. इकडे तनू आणि आकांक्षा कॉलेजला जायला आपलं आवरून तयार होत्या. तनू तर तिची स्कूटी घेऊन कॉलेजला जाणार होती. आकांक्षाला मात्र आता कॉलेजला कशाने जायचं याचं टेन्शन आलं होतं. तनूसोबत तर ती जाऊ शकत नव्हती, कारण तनूचं कॉलेज आणि तिचं कॉलेज दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध दिशेला होती आणि बसने कॉलेजला गेलेलं आईबाबांना चालेल का? मी माझी स्कूटी आणली असती तर बरं झालं असतं, पण बाबांना हे आवडलं नसतं. आता कशाने कॉलेजला जायचं याचाच ती विचार करत होती की एवढ्यात रामराव आपला आवरून खाली आले. आकांक्षाने आणि तनूने त्यांना गुड मॉर्निंग विश केलं. गुड मॉर्निंग बेटा म्हणत रामराव नाश्ता करायला बसले. तेवढ्यात सुधा त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन आल्यात. आजपासून तुमच्या दोघींचं कॉलेज सुरू होतंय ना? रामराव त्या दोघींना विचारत म्हणाले. हो काका, तनू म्हणाली. आकांक्षा, तू पण जातेस ना कॉलेजला? हो, म्हणजे इंटरव्ह्यू पुढच्या महिन्यात आहेत तर मी तोवर घरी बसून काय करू, तोपर्यंत कॉलेज अटेंड करते. बरं ठीक आहे, जा तू तोवर कॉलेजला, रामराव म्हणाले. तनू, तू तर तुझी स्कूटी घेऊन जाणार आहेस आणि आकांक्षा तू कशी जाणार आहेस कॉलेजला? सुधांनी विचारलं. आकांक्षा काय बोलणार एवढ्यात रामराव मध्येच त्यांचं बोलणं तोडत म्हणाले, सुधा तू कशाला टेन्शन घेतेस, विहान जाईल ना तिला सोडायला. अहो पण काका, विहान दादा तर अजून उठलाच नाही, तनू म्हणाली. आकांक्षा बेटा, कॉलेजला जायला अजून वेळ आहे ना? रामरावांनी आकांक्षाला विचारलं. हो बाबा, म्हणजे निघायला अजून थोडा वेळ आहे, आकांक्षा म्हणाली. बरं ठीक आहे काका, मी जाते म्हणत तनू सर्वांना बाय करून कॉलेजला जायला निघाली. आकांक्षा तू पण जा, विहानला उठव जा, त्यानंतर त्याचं आवरायचं, मग तो तुला सोडायला येणार, वेळ लागेल ना, सुधा आकांक्षाकडे पाहत म्हणाले. अरे बापरे, त्या खडूस बोक्याला झोपेतून उठवायचं म्हटल्यावर एक मोठं चॅलेंज आहे माझ्यासाठी, आणि वरून आता तो मला रोज कॉलेजला पण सोडायला येणार, आकांक्षा मनातच विचार करत जिन्यावरून वरती गेली.
विहान अजून झोपला होता. अरे यार, आता कसं उठवू याला मी? आकांक्षा विचार करत बेडवर बसली होती. शेवटी न राहून तिनं त्याला आवाज दिला. विहान उठ, ती त्याला आवाज देत म्हणाली. एक दोन वेळा तिने त्याला आवाज देऊन पाहिला, पण तो मात्र ढाराढूर झोपला होता. शिट यार, हा तर कुंभकर्णाचा भाऊ दिसतोय. एवढा आवाज देते पण हा तर उठतच नाही. तिने तोंडातल्या तोंडात पुटपुटत पुन्हा त्याला आवाज दिला. विहान, विहान उठ ना. ती जरा त्याच्या अजून जवळ जात त्याला आवाज देत होती. एवढ्यात त्याने कूस बदलत डोळेच उघडले. तो डोळे चोळत तिच्याकडे पाहत होता. तिला पाहता क्षणी त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला, कारण तिने त्याने तिच्यासाठी आणलेला ड्रेस घातला होता आणि तिच्यावर तो ड्रेस खूपच खुलून दिसत होता. व्हाईट मरून कलर कॉम्बिनेशनचा चुडीदार, त्यावर शोभेल अशी ओढणी, हलकासा मेकअप केला होता. ओठांवर लाईट पि लाईट पिंक कलरची लिपस्टिक आणि दोन्ही भुवयांच्या मधोमध छोटीशी सोनेरी टिकली. मध्येच चेहऱ्यावर केसांची बट येऊन तिच्या त्या काळ्याभोर टपोऱ्या डोळ्यांशी खेळत असल्याचा भास होत होता. त्या टपोऱ्या डोळ्यात विहान स्वतःला हरवून गेला. अरे यार, ही आज तर खूपच सुंदर दिसते. असंच तिला पाहत राहावंसं वाटतंय. वेळ इथेच थांबावी आणि मी तिला असंच पाहत राहावं, तो तिच्याकडे पाहत मनातच विचार करत होता. अरे उठ ना, ती म्हणाली. हां, काय झालं? मला झोपेतून का उठवतेस? तो भानावर येत तिला म्हणाला. ते ते बाबा म्हणाले म्हणून मग तुला उठवायला आले, ती अडखळत म्हणाली. तो पटकन उठव उठला आणि त्याचं आवरायला गेला. ती तिथेच बसून त्याचं कधी आवरतं याची वाट पाहत होती. दहा वाजत आले होते. अकराचं कॉलेज होतं, त्यामुळे ती थोडी रिलॅक्स होती. तितक्यात तो त्याचं आवरून बाहेर आला. तो आरशातून तिच्याकडे पाहत होता. ती मात्र कसल्याशा विचारात हरवून गेली होती. आज या मनीमाऊने मी आणलेला ड्रेस घातला आहे म्हटल्यावर आशा आहे की मला पण हळूहळू एक्सेप्ट करेल ही मांजर. विहान मनातच विचार करत त्याचं आवरत होता. थोड्या वेळात तो त्याचा आवरून तयार झाला. चला मॅडम, झालं माझं. दोघे पण सोबतच खाली आले. रामराव आज जरा निवांतच होते. ते सोफ्यावर बसून पेपर वाचत होते. हां बाबा, काय झालं? तो खाली येत रामरावांना विचारत होता. अरे आजपासून आकांक्षाचं कॉलेज सुरू होतंय, तिने तुला सांगितलं नाही ना?
रामराव विहानकडे पाहत म्हणाले. हो, ते रात्री लेट आलो ना, त्यामुळे राहून गेलं असेल, तो बाजू सावरत म्हणाला. बरं ठीक आहे, पण आजपासून तुझं एक काम वाढलं आहे. आजपासून आकांक्षाला रोज कॉ रोज कॉलेजला सोडायचं काम तुझं, बाबा त्याच्याकडे पाहत त्याला म्हणाले. आणि आणायला पण जावं लागेल ना, आणि ऑफिसला गेल्यावर ते कसं शक्य होईल, तो म्हणाला. अरे दुपारी ड्रायव्हर जाईल गाडी घेऊन तिला आणायला, बाबा म्हणाले. ती त्या दोघांचं बोलणं ऐकून मनात म्हणते, बाबा माझा किती विचार करतायत. बरं ठीक आहे. तो पण मनातून खुश झाला होता. त्याला पण तेवढाच वेळ तिच्यासोबत घालवायला मिळणार होता. तो नाश्ता करायला बसला होता. सुधा आजूबाजूला नव्हत्या, त्यामुळे आज आकांक्षाच त्याला नाश्ता वाढत होती. त्याची नजर मात्र तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. तिच्या प्रत्येक हालचालींची तो बारकाईने निरीक्षण करत होता. त्याने पटकन आपलं आवरलं. बाहेर जात तिच्याकडे पाहत म्हणाला, ये पटकन, मी तोवर गाडी काढतो. त्यानं बाहेर जाऊन आपली बाईक काढली. तो मुद्दामूनच तिला बाईकवरून सोडायला जाणार होता. त्याला आकांक्षाचा सहवास, तिची जवळीक खूपच आवडली होती, म्हणून त्याने बाईक काढली होती. बाईकवरून प्रवास करताना त्याला ती लाभणार होती. तेवढ्यात आकांक्षा आपली कॉलेज बॅग घेऊन बाहेर आली. त्याने डोक्यावर हेल्मेट चढवलं. हा काय आता मला बाईकवरून कॉलेजला सोडणारा येणार आहे का? ती याआधी अक्षत आणि तिचे बाबा सोडलं तर दुसऱ्या कोणासोबत बाईकवर बसली नव्हती. त्यामुळे ती थोडा वेळ थबकली. मॅडम, विचार करून झाला असेल तर बसा आता, तो तिला असं विचारात पडलेलं पाहून म्हणाला. दोघांच्या मध्ये थोडं अंतर राखून पाठीमागे सरकून ती बाईकवर बसली. त्याने गाडी स्टार्ट केली. तशी ती जरा सावधपणे बसली. गाडीच्या छोट्या आरशात तिचा चेहरा दिसत होता. विहान अधूनमधून आरशात पाहण्याचा पाहत तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत होता. अचानक सिग्नल पडल्यामुळे त्यानं ब्रेक लावला तशी ती ती त्याच्या पाठीवर आदळली. विहान, काय करतोयस हे? तुला गाडी नीट चालवता येत नाही का? ती त्याच्यावर चिडून म्हणाली.
अगं ते ते बघ ना, सिग्नल पडला. त्याला मी तरी काय करू? विहान सिग्नलकडे इशारा करत अडखळत म्हणाला. पण तिच्या त्या अचानक झालेल्या स्पर्शाने त्याला विजेचा झटका बसावा असा झटका बसला. सर्वांगातून सळसळती वीज संचारून गेली. तसा तो क्षणभर ब्लँक झाला. आज अचानक असं का त्याच्यासोबत झालं त्याचं त्यालाच समजलं नाही. पण ही फिलिंग त्याला हवीहवीशी वाटत होती. त्याने स्वतःला सावरत पुन्हा बाईक स्टार्ट केली. थोड्या वेळापूर्वीची ती फिलिंग आठवून तो आतून सुखावत होता. त्याला आता पुन्हा ती फिलिंग हवीहवीशी वाटत होती आणि त्यामुळेच तो आता मुद्दामच मध्येच ब्रेक लावत होता. ती त्याच्यावर चिडत होती, पण तिचं असं रागवणं चिडणं पण त्याला आता आवडत होतं. थोड्या वेळात ते दोघे कॉलेजच्या जवळ येऊन पोहोचले. दुर्वा आणि पूजा तिची वाट पाहत पाहत गेटवर उभ्या होत्या. विहान बाईक थांबव ना, आणि हो रोज मला गेटवरच सोडत जा, आकांक्षा त्याला गाडी थांबवायला सांगत म्हणाली. त्याने दुर्वा पूजाला ओळखून त्याच्या बाजूला गाडी उभी केली. ए हाय आकांक्षा, दोघी पण आकांक्षाला पाहून म्हणाल्या. तेवढ्यात त्याने डोक्यावरचं हेल्मेट काढलं. ओ हाय जीजू, तुम्ही? पूजा दुर्वा चकित होऊन त्याच्याकडे पाहून म्हणतात. तो पण त्यांना हाय हॅलो करतो. जीजू म्हणजे आता तुम्ही रोज आकांक्षाला कॉलेजला सोडायला येणार ना? दुर्वा म्हणाली. त्याने होकारार्थी मान डोलवली. चला ना जीजू, कॅन्टीनमध्ये चहा घेऊ, पूजा म्हणाली. ए हाय आकांक्षा, तेवढ्यात आकांक्षाला समोरून आवाज देत पूर्वा आली. विहान पूजा दुर्वाला बाय करून जायला निघतो. बाय आकांक्षा, तो गाडी स्टार्ट करत म्हणाला. आकांक्षा पण त्याला बाय केलं. अगं आकांक्षा, कोण होता गं हा हिरो? लांबूनच कसला हँडसम दिसत होता. किती पाहायचा प्रयत्न केला पण शीट यार, त्याचा चेहराच दिसला नाही. पूर्वा त्या तिघींच्या जवळ येत विचारत म्हणाली. अगं पूर्वा, कुठं गेली होतीस? एवढा दिवस फोन नाही काही नाही. आकांक्षा विषय बदलत म्हणाली. हो गं पूर्वा, मी पण तुझा नंबर बऱ्याचदा ट्राय केला पण लागलाच नाही, पूजा म्हणाली. काय सांगू यार तुम्हाला, पूर्वा चेहरा कंटाळवाणा करत म्हणाली. अगं या सुट्टीत मी मामाच्या गावी होते आणि माझ्या मामाचं गाव म्हणजे काय सांगू तुम्हाला, तिकडे नेटवर्क मिळेल तर शपथ. मी तर तिकडे दोन महिने वैतागून गेले होते.
अगं पण मग तू कशाला तिकडे राहिलीस? आकांक्षा तिला वैताग तिचा वैतागलेला चेहरा पाहून विचारते. तेच तर, बाबा बाहेरगावी गेले होते आणि मला पण सुट्टी होती, म्हणून मम्मीला बऱ्याच वर्षातून तिच्या माहेरी राहायची संधी मिळाली होती. ती थोडी सोडणार होती आणि तिच्यामुळे मला पण तिथेच राहावं लागलं, पूर्वा म्हणाली. अगं पण आकांक्षा, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर तर दिलंच नाही. कोण होता तो हँडसम? पूर्वा आरोहीला विचारत होती. पूर्वा, ती खूप मोठी कहाणी आहे, तुला नंतर ब्रेक टाईममध्ये सांगते. आता लेक्चरची वेळ झाली आहे, चला पटकन, आकांक्षा त्या तिघींना म्हणाली. त्यानंतर सर्वजण लेक्चर अटेंड करतात. इकडे विहान पण घरी येऊन पुन्हा ऑफिसला जायला निघतो. त्याला मात्र आकांक्षाची खूपच आठवण येत होती. त्याला आता तिच्यापासून एक एक क्षण पण दूर राहू वाटत नव्हतं. सतत तिच्या जवळ राहावं असं त्याला वाटत होतं. तिला आता मनातल्या भावना कशा सांगायच्या याचा तो विचार करत होता. तिच्या मनात मात्र अजून तरी त्याच्याविषयी अशा कोणत्याच भावना नव्हत्या. तिला तर कॉलेज पूर्ण करून आपली एक वेगळी ओळख निर्माण तया निर्माण करायची होती आणि त्याच्या अनुषंगाने ती आता अभ्यासाला लागली होती. कॉलेज सुटायच्या आधीच ड्रायव्हर गेटवर येऊन हजर असतो. ती पूर्वा, पूजा आणि दुर्वाला बाय करून घरी जायला निघते. अगं पण आकांक्षा, ही गाडी कोणाची? आणि तू म्हटलं म्हणाली होतीस की ब्रेक टाईममध्ये सर्व सांगते आणि काही सांगितलं पण नाहीस, पूर्वा तिला विचारत असते. अगं पूर्वा, मी तुला उद्या सर्व सांगते, प्लीज, माझ्या लक्षात नाही आलं, म्हणत ती गाडीत बसून निघून गेली. अगं पूजा, या आकांक्षाचं नक्की काय चाललं आहे मला तर काहीच समजेना, पूर्वा पूजाकडे पाहून तिला म्हणते. ती उद्या सांगते म्हणाली आहे ना, असं बोलत पूजा तिला बाय करून निघून जाते. पूर्वा दुसऱ्या शहरातून या कॉलेजमध्ये शिक्षणासाठी आली होती, त्यामुळे ती तर हॉस्टेलवरच राहत होती. ती विचार करत हॉस्टेलच्या दिशेने गेली. आकांक्षा घरी आल्याबरोबर फ्रेश होऊन आधी आजीच्या खोलीत जाते. आजी आणि दोघी बागेत मोकळ्या हवेत फेरफटका मारत मारत असतात. तेवढ्यात तनू पण स्कूटीवरून गेटमधून आत येताना आकांक्षाला दिसते. तनू आपली स्कूटी लावून आकांक्षाच्या जवळ येते. ए हाय आकांक्षा, तू आलीस पण?
कसा होता कॉलेजचा पहिला दिवस? तनू आकांक्षाला विचारते. एकदम मस्त, सर्व मित्रमैत्रिणी भेटल्या, खूप बरं वाटलं. आणि तुझा गं? आकांक्षा तनूला भुवया भुवया उंचावत विचारते. एकदम मस्त, तनू आपला थंब पुढे करत म्हणते. ओके बाय, मी जाते, म्हणून तनू जाते आत जाते. त्यानंतर थोडा वेळ आजीनं आजींसोबत गप्पा मारून आकांक्षा आजींना त्यांच्या रूममध्ये नेऊन सोडते आणि ती त्यांच्या रूममध्ये जाऊन जरा अभ्यास करत बसते. आज संध्याकाळी विहान जरा लवकरच घरी येतो. खरं तर त्याला आता आकांक्षाला पाहिल्याशिवाय चैनच पडत नसतो. तो तिच्या ओढीने लवकर घरी आलेला असतो. इकडे आकांक्षा मात्र अभ्यासात मग्न असते. त्याने वर जाता जाता रखमाताईला कॉफी त्याच्या रूममध्ये आणून द्यायला सांगितली. तो गाणं गुणगुणतच रूममध्ये प्रवेश करतो. आत जाऊन फ्रेश होऊन बाहेर येतच असतो, तेवढ्यात रखमाताई कॉफी घेऊन येतात. हाय आकांक्षा, कसा गेला कॉलेजचा पहिला दिवस? तो कॉफीचा मग हातात घेत म्हणाला. ती बुक वाचत असते. छान गेला, तिने खाली पाहूनच उत्तर दिलं. तो काही क्षण तिच्याकडे पाहत तिथेच उभा असतो. नंतर ती काहीच बोलत नाही. तो पण कॉफीचा मग घेऊन बाल्कनीत बसतो. तो कॉफीचा एक एक सिप घेत आकांक्षाशी कसं काय बोलावं याचा विचार करत असतो. कसं सांगू तिला की मी तिच्यावर प्रेम करतोय ते? त्याच्या मनात आकांक्षाच्या प्रेमाचं फुलपाखरू उडत होतं, पण तिला मात्र त्याच्याशी बोलायचं पण नव्हतं. तो जरी बोलायला गेला तरी ती जेवढ्याच तेवढं उत्तर देत होती. त्यामुळे तो एका लिमिटच्या पलीकडे जाऊन तिच्याशी बोलू शकत नव्हता. त्याच्या मनाची बेचैनी वाढली होती. तिला कसं सांगायचं याचाच तो सतत विचार करत होता. दुसऱ्या दिवशी तो तिला कॉलेजला सोडायला गेला. पूर्वा, दुर्वा आणि पूजा गेटवरच आकांक्षाची वाट पाहत उभ्या होत्या. तेवढ्यात त्याने बाईक त्याच्यासमोर उभी केली. गुड मॉर्निंग जीजू, दुर्वा आणि पूजा विहानकडे पाहून म्हणतात. तेवढ्यात विहान पण डोक्यावरचं हेल्मेट हेल्मेट काढत त्या दोघींना गुड मॉर्निंग विश करत असतो. इतक्यात पूर्वा ओरडते, अगं हा तर तो. आकांक्षाकडे पाहून शॉक होत ती तिला काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला विहानकडे पाहून नक्की काय विचारायचं आहे तेच समजत नाही. विहान पण चकित होत पूजाकडे पाहून आपल्या भुवया उंचावत तिला विचारतो, हिला काय झालं? पूजा मला पण माहीत नाही इशाऱ्यानेच म्हणते. बरं ओके बाय. बाय आकांक्षा म्हणत विहान गाडी स्टार्ट करून भरकन निघून जातो.
पूर्वा तर अजून पण शॉक होऊन विहान गेला त्या दिशेला पाहत असते. ए पूर्वे, काय झालं तुला ओरडायला, अशी का ओरडलीस? दुर्वा पूजा दोघी पण एकसाथच तिला विचारतात. अगं या आकांक्षालाच विचार ना. अगं आकांक्षा, तू या गाडीवरून कॉलेजला कशी काय, मला तर समजलंच नाही. मी काल पण तुला विचारत होते तर तू म्हणालीस नंतर सांगते. पूर्वा तिला विचारत होती. चला आधी कॅन्टीनमध्ये जाऊ, मग सर्व सांगते. चौघी पण कॅन्टीनमध्ये जातात. अगं पण पूर्वा, तू विहान जिजूंना पाहून ओरडलीस का? आणि हां, तू काय बडबड करत होतीस? दुर्वा विचारते. अगं बाई, हा जो आहे ना आकांक्षा त्याच्या बाईकवर बसून आली होती ना, त्याचं आणि आकांक्षाचं एक दिवस कॉलेजवरून घरी जाताना रस्त्यातच कडाक्याचं भांडण झालं होतं आणि त्या दिवशी मी पण तिच्यासोबत होते. आणि आज आकांक्षा त्याच्याच गाडीवर बसून कॉलेजला आलेली पाहून मी शॉक झाली. आणि वरून तुम्ही दोघी पण त्याला जिजू म्हणताय, म्हणजे मला तर काहीच समजत नाही. आकांक्षा बोल गं पटकन, ही काय भानगड आहे? ए पूर्वे, भानगड काय भानगड, तिचं त्याच्याशी लग्न झालं आहे, पूजा म्हणते. आता तर पूर्वा डोक्यावरच हात मारून घेते आणि आकांक्षाकडे पाहून म्हणते, आकांक्षा, तुझं लग्न झालं आणि मला का कोणीच ही गोष्ट सांगितली नाही? कसं सांगणार मॅडम, तुमचा फोन लागला तर सांगणार ना, दुर्वा तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणते. अगं पण लग्न केलंस ते केलंस, तेही याच्याशी, ज्याचं आयुष्यात कधी तोंड पण पाहणार नव्हतीस त्याच्याशी लग्न केलंस. आकांक्षा काय बोलते ही पूर्वा, विहानचं तोंड पाहणार नव्हतीस म्हणजे? दुर्वा पूजा आकांक्षाला प्रश्नार्थक नजरेने पाहत विचारतात. वेट वेट, सर्व सांगते, पण तुम्ही आधी शांत व्हा, आकांक्षा म्हणते. त्यानंतर ती विहान आणि तिचं रस्त्यावर झालेलं भांडण त्यांना सांगते आणि तिचं लग्न विहानशी कोणत्या परिस्थितीत झालं ते पूर्वाला सांगते. आकांक्षाची स्टोरी ऐकून तिघी पण शॉक होतात आणि या सर्वात त्यांचं एक लेक्चर पण मिस झालं. पण तुम्ही तिघी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं लग्न झालं आहे ही गोष्ट कॉलेजमध्ये कोणालाच कळता कामा नये. आकांक्षा त्या तिघींना पण ही गोष्ट बजावून सांगते. कसा असेल या दोघांचा पुढचा प्रवास, बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.